डेकोरेशनचं काम चालू आहे. बघा किती सोपं सोपं डेकोरेशन. पाऊस पण जोरात आहे, खूप जोरात आवाज पण येतोय पावसाचा खूप.
खाली मंडप घातलेलो तो फुलांचं इकडे तिकडे टाकलेलं.
ते असे सोडायचे भिंतीवर. जोरदार मंडप चालू आहे. बोल काय हो. पावसात पण जोर इलो. फुलारो बघा, गावच्या ठिकाणचं असं फुलारो वापरतात. टाकला आता ब्लेड. घाड्यांचं डेकोरेशन झालंय. घाडी काका रोकड्यांचा डेकोरेशन तोफेवाला आहे मस्त. किल्लो आणणार रे शिवाजी महाराजांचं की?
शिवाजी महाराजांचा किल्लो हा, पण इथं संभाजी महाराज बसणार.
अच्छा, संभाजी महाराजांसारखा गणपती आहे. वाव. आणि ही पोरगी चहा पिते पण दाखवत पण नाही आम्हाला, बोलत पण नाही चहा प्यायला या. इकडे चालू आहे छान. शिवलकरांचा गणपती झालाय आगमन. शिवलकरांचा गणपतींचं आगमन होत आहे. गणपती बाप्पा. आंबेडकरांचं डेकोरेशन रेडी झालंय, किती छान आहे शॉर्टकटमध्ये. आणि गणपती बाप्पांचं पण आगमन झालंय. विठ्ठल रखुमाई, विठ्ठलाच आहे माऊली. तर गाड्यांचं गणपतीचं आगमन होत आहे.
हे गाडी काकांचा गणपती आहे. आगमन होत आहे बाप्पाचं.
मोरया मोरया.
मंडपाक बल्ब नाही वर वर मणके मंडपे का बल्ब नाही छोटस.
डेकोरेशन अजून चालू आहे.
मग तो लावा, मग लाईट वर नको.
LED सोडू होय ना.
आधी कशी ती बघा का जोडून.
हे काय हे नाही डायरेक्ट लावू लागतं.
अरे येतं योग्याक पाठवा रे, येता केलेला मग लावून गेलेला नंतर पाठवा.
पूर्ण हे पूर्ण पट्टी आतून निघता पूर्ण ती. पुढे जेव्हा हे करू लागता पट्टी इकडे पण हा.
आंबा आहे त्यात नाही.
काय एंड केलेला आहे, नाही तर पट्टी मारती.
फायनली झालंय आमचं डेकोरेशन सोप्या पद्धतीत, छान असं.
वरती ठेवतात.
नमस्कार मंडळी, आम्ही आज चाललो आहोत गणपती आणायला. आमच्या गणपती बाप्पांचं आगमन आहे. गणपती बाप्पा
मोरया. चला चला चला.
हे विठ्ठलाचं मंदिर.
हे कागद भेटतात आपलं आहे ना कागद तो खाली आहे बघ. चप्पल वगैरे घालून.
तर मंडळी, आम्ही चाललो, गावामध्येच आहे बांदिवडेकरांकडे गणपती आमचा. कढीपत्ता काढतोय वैभव राणे.
लाईट काढलं पूर्ण.
साई गणेश कला मंदिर.
वाजले मेल्या.
हा बाळू आहे, रत्नकांत बाळू.
नाही.
आमचा गणपती.
फोन करू का?
लेंबरकरांचा राजा.
तो राहुल अंदर आहे की इकडे असेल?
बघा.
अडकशील बघ आणि आमका अडकव.
किती छान कला करतायत, पेंटिंग.
एक तर कलर्स गेलेलो पाटी.
दगडूशेठ गणपती आहे. कला मंदिर बाळू त्याचाच गणपती आहे.
स्वामीचं नाम काढतो.
इथे स्वामी काढलेत हाताने.
तो मयेकर.
किती छान कला आहे.
तो आमचो तो
तुमचं पण नाही का?
आमचो ते.
डिजिटल मस्त काढलं.
मस्त ना?
दादा काय तो असं.
कोणा? गणपती बाप्पा. जरा भावी होता पाठ पटकन आवडता.
तिकडे नाही जरा त्या साईडला जरा.
ते जरा तिकडे.
हे आहे त्या डोंगरो की काय आहे तो काळू? मी म्हटलं झुरळ की काय, गणपती बाप्पाच्या इथे.
ठीक आहे, पाठी गेला.
बस ना, बरोबर आहे.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
भेटतो नको बाहेर.
मजा ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय.
मी बोला.
मोरया.
काय मला जा तिकडे जा जा.
खंय लावया?
जा.
नुकसान त्यांका नको पाक त्यांका.
घेऊन येऊन दे. गेले बघ.
खंय लावया?
काठी याच्यात आहे. काडी याच्यात आहे.
गणपती बाप्पा
मोरया.
चल, चल, जाऊया, चल.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
आहे ना?
हा, कुठून पण लाव लाव, काही पण लाव.
आता गणपती पताळ्याची बार.
व्यवस्थित लाव, बाजूला लाव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
उंदीर मामा की
जय.
जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
पाठी बघा.
हो का?
मोरया. मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया.
जय.
आमच्या गणपती बाप्पांचं आगमन झालंय.
चल.
थांबा, पाय सरका.
गणपती बाप्पा आले घरात.
कुठे घेतला नाही माझ्या.
घरात देवाजवळ.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.